कायदा सुव्यवस्था, खासदार कल्याण काळेंच्या सत्ताधारीवर बोट. कायदा सुव्यवस्थाचा बट्ट्याबोळ झालेला आहे. खासदार कल्याणराव काळे. महापौर कोण होईल हे माहीत नाही, महापौर चांगला असावा. माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे. मी एका वर्षात काय काम केलं तुम्ही मला विचारलं पाहिजे, आमदार खोतकर यांचा जनतेला सवाल. मारवाडी समाजाच्या दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमात माजी आजी खासदार आमदार एका मंचावर. आज दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात कायदा सुव्यवस्थेवर बोट ठेवले असून कायदा सुव्यवस्थेचा बट्ट्याबोळ झाला असल्याची प्रतिक्रिया खासदार कल्याणराव काळे यांनी केली आहे. कंट्रोलदार यांच्या निवासस्थानी दरोडेखोरांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला असून यावर खासदार कल्याण काळे आक्रमक झालेत. जालना महानगरपालिकेला कोण महापौर होईल हे मला माहीत नाही, महापौर चांगला असावा, आमचा झाला तर आम्ही चांगला निधी उपलब्ध करून देऊ, अशी प्रतिक्रिया माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी दिली आहे. दीपावली स्नेहमिलन आजी माजी खासदार एकाच मंचावर आल्यानं दिसून आलंय. या कार्यक्रमाला माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, जालन्याचे खासदार कल्याणराव काळे, शिवसेना आमदार अर्जुनराव खोतकर, जालना शहराचे उद्योजक घनशेठ गोयल, भाजपा आमदार नारायण कुचे, माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर, माजी आमदार कैलास गोरंट्याल, शिवसेना शहरप्रमुख विष्णू पाचफुले, भाजप महानगर अध्यक्ष भास्करराव दानवे, शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, सामाजिक कार्यकर्ते सुभाष देवीदान, वीरेंद्र धोका आदींची उपस्थिती होती. यावेळी एका वर्षात मी काय केलं काम हे तुम्ही मला विचारलं पाहिजे, हा तुमचा अधिकार आहे. माझा अधिकार उत्तर देण्याचा आहे. चारशे कोटींपेक्षा अधिक निधी जालनासाठी आणू शकलो याचा मला आनंद आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. यावेळी उमेश पांचार, घशाम सारस्वत, सामाजिक कार्यकर्ते मयूर अग्रवाल, अडगर, महेश धनावत यांसह मारवाडी समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
या व्यासपीठावर मांडलं ते बरं केलं. मी तुमच्या सोबतच आहे, कारण मी विरोधी पक्षाचा खासदार आहे. व्यासपीठावर बसलेली जी नेते मंडळी आहे, विशेषतः सत्ता पक्षातली, त्यांना माझी विनंती राहील की आपण याच्यामध्ये लक्ष घाला की जेणेकरून आपल्या जालना शहराची परिस्थिती दिवसेंदिवस खराब होत चाललेली आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा बट्ट्याबोळ झालेला आहे. आणि धोकाजी, तुम्ही माझ्या मनातलं बोललात की ही वस्तुस्थिती आहे. सरकार केंद्रात आपलं आहे, राज्यात आपलं आहे, गृहमंत्री आपले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे होता कामा नये. हे माझं शहर म्हणून बोलतोय, आपण कोणत्या पक्षाचे आहे, मी कोणत्या पक्षाचा म्हणून बोलत नाही, परंतु या शहरामध्ये मोठा उद्योजक राहतात, मोठ्या प्रमाणात बाजारपेठ आहे, ग्रामीण भागातून शेतकरी इथे येतात आणि चांगली बाजारपेठ या जालना शहरामध्ये आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती राहील की सत्ता पक्षातल्या मंडळीला, बोलता बोलता आमचे धोकाजी म्हणले, इसके पहले यहाँ मारवाड़ी खासदार थे, आमदार थे, सब कुछ थे, लेकिन सरकार ऊपर कांग्रेस की थी धोकाजी, जब तक यहाँ जालना में कोई धक्का नहीं लगता था. ये भी बात मैं आपको बताना चाहता हूँ.
देवीदानजीनं सांगितलं की चुनाव आ रहे हैं, महापौर बनने वाला है, कौन बनता और क्या बनता कोई पता नहीं भैया. अभी लेकिन जो भी बनेगा ना तो अच्छा बनाओ, बस इतना ही हमारा बोलना है. अगर नहीं बना तो सरकार पैसा देगा और पैसा कुछ काम में नहीं आएगा, ऐसा नहीं होना चाहिए.
विचारले पाहिजे की एक वर्ष झालं तुम्ही काय केलं. हा तुमचा अधिकार आहे, हा माझा अधिकार उत्तर देण्याचा सुद्धा. एक वर्षामध्ये एक वर्ष अजून पूर्ण झालं नाही, परंतु चारशे कोटीपेक्षा अधिकचा निधी आपल्या गावाला आणू शकलो याचा आनंद मला या ठिकाणी आहे. चारशे कोटी रुपयाचा निधी आपण आणू शकलो. दीडशे कोटीचे रस्ते आपण या शहरात देऊ शकलो. सत्त्याण्णव कोटी रुपयाचा आपण सोलर का सोलर प्रकल्प या ठिकाणी आणू शकलो. गणपती विसर्जनासाठी, देवीच्या विसर्जनासाठी, छठ पूजेसाठी एकोणीस कोटी रुपयाचा आपण घाट उभा केला, कुंड उभा केला. अनेक गोष्टी आपण या शहरामध्ये करू लागलो. बंधू भगिनींनो, तुमची तुम्ही कमांड आमच्यावरती ठेवा. ही कमांड आमच्यावर जर ठेवते निश्चितपणे खूप चांगल्या गोष्टी या शहरामध्ये आम्ही करण्याचा ठेव मानस या ठिकाणी ठेवलेला आहे.